कुसमुडी येथे भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा. येवला तालुक्यातील कुसमुडी येथे भीमा कोरेगाव प्रति 208वा शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शौर्य दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर धम्मध्वजास मानवंदना देऊन महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. आदरणीय भंते यांच्या वाणीने सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. तालुक्यातून आलेल्या सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा यावेळी पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. तसेच इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या प्रथमेश गणेश अहिरे या मुलाने मंथन परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत महाराष्ट्रातून दुसरा क्रमांक मिळवल्याने कुसमुडी येथे होणाऱ्या भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता 1929 ते 1956 पुस्तकांचा संच रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. आदरणीय भंते यांच्या हस्ते आशीर्वाद गाथाही घेण्यात आली. भंते यांनी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त धम्मदेशना दिली. दिलीप अहिरे यांनी भोजनदानाची व्यवस्था केली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हरिभाऊ अहिरे, रामदास अहिरे, सुनील अहिरे, किरण अहिरे, धनसिंग पवार, समाधान मोरे यांच्यासह भीमरत्न युवा मंडळाने प्रयत्न केले. याप्रसंगी ज्योती पगारे, वालुबाई जगताप, रंजना पठारे, विजय गायकवाड, विधाता अहिरे, प्रवीण खळे, माधव गायकवाड, संतोष गायकवाड, सुरेश अहिरे, भिवसेन गायकवाड, बाबासाहेब कांबळे झिंजुर्डे, गणेश अहिरे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार सोनवणेंसह Maharashtra Janata News, येवला.